जसं आपण कर्म करू तसं आपल्याला फळ भेटत असतं. जसे जसे आपण कर्म करू तसे फळ भेटत असतं. पेरल्याशिवाय उगत नसतं. मी कितीही आरडलो तुमच्या पितरांच्या मुक्तीसाठी, तुमच्या शरीरामध्ये जी वाईट शक्ती आहे ती जाण्यासाठी कितीही मी आरडलो तरीही पण तुमचं कर्म, तुम्ही काय कर्म केलेलं आहे, तुम्ही तुमच्या पितरांसाठी काय करू शकता, जो दोष आहे तो दोष जाण्यासाठी कमीत कमी पंचसुक्तांचा अभिषेक करणं गरजेचं असतं. अभिषेक करून मग संकल्प महत्वाचा असतो.
अनेक संत पाहिले, अनेक मठ पाहिले, पण ह्यासारखा ऐश्वर्य संपन्न सेवा, ऐश्वर्य संपन्न भक्ती आणि ऐश्वर्य संपन्न साधना अगदी अंतकरणापासून सांगतो, 13 वर्षातलं पहिलं स्थळ की जे मनात बसलं.
सरकार.